आता प्रीमेनोपॉज किंवा पेरिमेनोपॉज म्हणजे या 8 ते 10 वर्षांच्या काळात कुठले बदल होतात आणि हे सगळ्यांनाच दिसतात का? ते मुख्यत्वे जे चेंजेस होतात, पाळीतले बदल, पाळीच्या रक्तातील बदल, फ्लोमधील बदल, मासिक चक्राच्या कालावधीतील बदल, हे बऱ्यापैकी सर्वांना होतात. परंतु काही भाग्यवान स्त्रियांना पेरिमेनोपॉज हा फक्त 8 ते 10 महिन्यांचा असतो, तर काहींना बरीचशी लक्षणं, बाकीची पेरिमेनोपॉजची लक्षणं ही 8 ते 10 वर्ष आधीपासून दिसू शकतात. आता याच्यामध्ये कुठली कुठली लक्षणं दिसतात? पहिलं लक्षण हे खूप फेमस आणि क्लासिकल लक्षण आहे, ते म्हणजे हॉट फ्लॅशेस. दुसरं लक्षण भावनिक झोके, म्हणजे इमोशनल जे चेंजेस असतात, मूड स्विंग्स, डिप्रेशन, नैराश्य, या सगळ्या गोष्टी आपल्याला पेरिमेनोपॉज काळात येऊ शकतात. तिसरं लक्षण, हाडांची घनता कमी होते, हाडं ठिसूळ होतात, ऑस्टिओपोरोसिस यासारखे आजार व्हायला लागतात. चौथं लक्षण, ही आपली जी स्किन आहे ना, ती निस्तेज होऊ लागते. स्किनचा पोत बदलतो, टेक्स्चर बदलतो, केस निस्तेज दिसतात, ते असे शायनी दिसत नाही आणि केस खूप गळतात. अगदी केसांचे पुंजके हाताला लागतील इतके केस गळतात. चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात आणि सगळ्यात मोठं लक्षण म्हणजे वजन अवाजवी वाढायला लागतं. मेनली वजन जे आहे ते कमरेच्या आणि ओटीपोटाच्या बाजूला खूप जास्त वाढायला लागतं. ही सगळी लक्षणं आपल्याला दिसू लागतात. पुढेही काही लक्षणं आहेत, जसं मूत्रविसर्जन म्हणजे वारंवार लघवीला जाणं, मूत्राशयाचं कार्य बिघडणं, त्याचप्रमाणे प्रजनन क्षमता तर पूर्णपणे कमी होते, हे तर ओघाओघाने आलंच. चयापचय क्रिया देखील कमी होते.